भाजप कार्यालयातून अमुक अमुक व्यक्ती बोलतोय अशा पद्धतीचा शेतकऱ्यांना फोन येतो. त्यानंतर तुम्ही मोदी आवास योजना किंवा उज्ज्वला योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला आहे का, तुम्ही ही ही व्यक्ती बोलत आहात का, अशा पद्धतीची विचारणा केल्या जाते. त्यानंतर शेतकरी त्यांना शेतमालाचे पडलेले भाव किंवा सरकार जी शेतीविरोधी धोरणं राबवते त्या संदर्भात प्रश्न विचारतात. ती रेकॉर्डिंग तयार होते, रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल होते. त्यानंतर काही लोक म्हणतात की ह्या फेक रेकॉर्डिंग आहेत, अशा पद्धतीचा कुठलाही कॉल भाजप प्रदेश कार्यालयातून आलेला नाही. तर काही लोक म्हणतात की ही फेक कॉल रेकॉर्डिंग नसून हे सत्य आहे. नेमकं यामागचं सत्य काय हे पुराव्यानिशी मी तुम्हाला सांगणार आहे आणि शेतकऱ्यांनी त्यामध्ये काय काय प्रश्न विचारले ते सुद्धा आपण दोन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता जेव्हा शेतकऱ्यांना असं विचारलं जातं की तुम्ही तुम्हाला मोदी आवास योजना किंवा तुम्हाला उज्ज्वला योजनेचा लाभ मिळाला आहे का, तेव्हा शेतकरी हो किंवा नाही बोलतात. मग ते शेतकऱ्यांनी हो जर म्हणालं तर ते म्हणतात की तुम्ही येत्या निवडणुकीमध्ये लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा BJP पक्षाला पाठिंबा देणार आहात का, त्यावर शेतकरी एका शब्दात नाही म्हणतात. पुढून विचारलं जातं का नाही, तर शेतकरी सांगतात की तुम्ही एका साईडला आम्हाला दोन हजार रुपये भीक म्हणून देता योजना पीएम किसान सन्मान निधी, परंतु दुसऱ्या साईडला तुम्ही आमच्या प्रति क्विंटल मालाचे दोन हजार रुपये कमी केलेले आहेत. त्याला कारण म्हणजे तुमच्या सरकारची धोरणं आहेत, सरकार शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि आज एक शेतकरी म्हणत होता की माझ्याकडे शंभर क्विंटल सोयाबीन आहे, दोन हजार रुपयांनी भाव कमी झाला आहे, माझं दोन लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. पुढे तो शेतकरी असं दुसरा शेतकरी असं म्हणतो की आमचं जे सोयाबीन घरात पडलेलं आहे, भाव मिळत नाही, उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाही, इतका जर भाव मिळणार नसेल तर आम्ही ते विकायचं थांबवलेलं आहे. त्याच्यामुळं संक्रांत असेल किंवा सणासुदीला आमचे जे आम्ही आमच्या घरच्या लक्ष्म्यांचे दागिने जे गहाण ठेवलेले आहेत ते दागिने सुद्धा आम्ही सोडवू शकलो नाही, अशा पद्धती सुद्धा त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये उल्लेख केलेला आहे. त्यानंतर एका शेतकऱ्याचं म्हणणं आलं की तुम्ही मोदी सरकार मोदी सरकार म्हणताय, मोदींचं हे सरकार नाही, हे केंद्र सरकार तुम्ही असं म्हणायला पाहिजे. मीडियावाले सुद्धा मोदी सरकार म्हणतात, तुम्ही सुद्धा मोदी सरकार म्हणतात, तर मोदी सरकार नका म्हणू, केंद्र सरकार म्हणा. आणि त्या शेतकऱ्यांना या ज्या सोयाबीन कापसाच्या शेतमालाच्या धोरणांसंदर्भातल्या ज्या व्यथा मांडल्यात त्या व्यथा त्या तो शेतकरी त्या समोरच्या जी मुलगी बोलतीये किंवा मुलगा बोलतोय भाजपा प्रदेश कार्यालयातून सांगतोय, तर त्याला सांगतोय की तुम्ही हे रेकॉर्ड करा आणि तुमच्या वरिष्ठांना, तुमच्या फडणवीस साहेबांना, तुमच्या पियुष गोयल साहेबांना, तुमच्या मोदी साहेबांना हे ऐकवा आणि त्यांना शेतकऱ्याच्या बाजूचे धोरणं किंवा शेतकऱ्याच्या बाजूचे निर्णय घ्यायला सांगा, असं शेतकरी त्याच्यामध्ये बोलतायत. डबल दुसरा एक शेतकरी म्हणतोय की तुम्ही नेपाळवरनं टोमॅटो आणतो आणता, आता तुम्ही टोमॅटो जसे नेपाळवरनं आणता तसे मतदान सुद्धा नेपाळवरनं आणा. एक शेतकरी म्हणतोय की तुमच्या धोरणामुळं आमचा कांदा तुम्ही निर्यात बंदी लादली, त्याच्यामुळं आमचा चार हजार रुपये क्विंटल विकणारा कांदा सात हजार रुपये क्विंटल विकायला लागला, आता कसं जगायचं आम्ही तुम्ही सांगा. दुसरा शेतकरी म्हणतो की तुम्ही संत्र्याची निर्यात तुमच्यामुळे होत नाही, कारण की तुम्ही कांदा निर्यात करत नाही म्हणून संत्रा निर्यात होत नाही.
अशा पद्धतीच्या रेकॉर्डिंग सध्या व्हायरल मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्याच्यामध्ये प्रातिनिधिक काही लोक जे आहेत त्या रेकॉर्डिंग व्हायरल करतात, त्यांच्या मोठ्या प्रमाणात रेकॉर्डिंग व्हायरल झालेल्या आहेत, परंतु हे कॉल सर्रास शेतकऱ्यांना येत आहेत. आता याचं सत्य असं आहे ते तुम्हाला सांगतो. मुळामध्ये काय आहे की पूर्ण जो फोन येतो ते फोन आल्यानंतर सांगितलं जातं की मी नरिमन पॉईंट किंवा एक्स वाय झेड ठिकाणावरनं भाजप प्रदेश कार्यालयातून बोलते किंवा बोलतो, एक तर मुलगी असते किंवा मुलगा असतो, आणि ते त्या शेतकऱ्यांना डायरेक्ट विचारतात की तुमचं एक्स वाय झेड नाव हे, हे तुमचं नाव आहे का? तो शेतकरी हो म्हणतो. याचा अर्थ काय आहे की त्यांनी त्या याद्या बनवलेल्या आहेत, कुणाला पंतप्रधान म्हणजे मोदी आवास योजनेचा लाभ मिळाला, कोणाला उज्ज्वला योजनेचा लाभ मिळाला, कोणाला दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ मिळाला, याच्या त्यांनी याद्या बनवलेल्या आहेत. आमच्या सरकारनं कोणाला कोणकोणत्या योजनाचा लाभ मिळवला त्या त्या लोकांच्या याद्या जवळ घेऊन त्या त्या लोकांना परत आता रिमाइंडर देणं की आमच्या सरकारमुळे तुमचा असा असा फायदा झालेला आहे आणि आमचं सरकार तुमच्या कामीचं आहे, म्हणून तुम्ही आमच्या सरकारला परत एकदा निवडून द्यावं, अशा पद्धतीचं ते रेकॉर्डिंग आहेत. म्हणून याचं सत्य जर तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या रेकॉर्डिंग भाजपा प्रदेश कार्यालयातून आलेले आहेत, कारण की रेकॉर्डिंग करणारे शेतकरी हे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. त्याच्यामध्ये रामेश्वर ठाकरे नावाचे शेतकरी ज्यांनी ज्यांची सगळ्यात व्हायरल रेकॉर्डिंग झालेली आहे, त्यांचा सकाळीच मला फोन आला होता. त्यानंतर दुसरे एक शेतकरी आहेत परळी तालुक्यातील, मला वाटतं काहीतरी शेख सरनेम त्यांचं, तर माणिक शेख म्हणून, तर त्यांनी ती रेकॉर्डिंग मला ईमेलला टाकलेली आहे, जी आप, आपण आज सकाळी आपल्या चॅनलला टाकलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी एक एक मंगरुळपीरचे तर ठाकरेच आहेत, अजून एक मूर्तिजापूरचे शेतकरी आहेत. म्हणून हे जे रेकॉर्डिंग शेतकऱ्यांनी केलेले आहे तर हे शेतकरी पुरावेदार आहेत, त्याला ती कुठल्याही प्रकारची फेक रेकॉर्डिंग नाही, फक्त या शेतकऱ्यांचा उद्रेक आहे. अनेक शेतकरी असं म्हणतायत की तुमच्या गप्पा ज्या मारताय तुम्ही या ईव्हीएमच्या भरोश्यावर गप्पा मारत आहात, तुम्ही ईव्हीएम बाजूला करा, तुम्ही काय चारशे पार म्हणता, तुम्ही दोनशे पार सुद्धा होणार नाही, अशी शेतकऱ्याची भाषा आहे. त्याच्यामुळं आपण काय मोदीचे विरोधक नाही, आपण काय BJP चे विरोधक नाही, जो शेतकऱ्याचा विरोधक त्याचे आपण विरोधक. त्याच्यामुळे शेतकऱ्याची बाजू मांडली तर काही भक्त कमेंटमध्ये म्हणतात की तुम्ही हा काँग्रेसी आहे किंवा हा काँग्रेसची बाजू मांडतो, असला काही विषय नाही आहे. तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूचे धोरण आखा, तुमचा अभि अभिनंदन करतो. एक जण म्हणे की मग तू तुरीचे भाव वाढले त्याबद्दल तुम्ही का बोलत नाही? अरे बाबा, तुरीचे भाव दहा हजार आहेत, पण उत्पादकता किती घटली तुरीची, एक दोन क्विंटलवर उत्पादकता आली, म्हणजे आम्हाला सहा ते सात क्विंटल तुरी होत होत्या, त्याला सहा हजार रुपये भावान जर पकडलं, साईन सता म्हणजे बेचाळीस पंचेचाळीस हजाराच्या तुरी होत होत्या. आज त्याच ठिकाणी दोन आणि तीन क्विंटल किंवा दोन क्विंटल जर तूर होत असेल तर दहा हजार रुपये क्विंटलनं दोन क्विंटलच्या वीस हजाराच्या तुरी होतात. उत्पादन खर्च तरी निघतोय का? शेतीचं भाडं निघतंय का? कशा पद्धतीच्या गोष्टी करता तुम्ही? डोक्यातलं पक्षाचं भूत काढून टाका, शेतकरी म्हणून एकत्र व्हा, शेतकरी म्हणून प्रोटेस्ट करा, तेव्हा मग ते काँग्रेस असो की भाजप, ते लाईनीवर आल्याशिवाय राहणार नाही. एक शेतकरी तर रेकॉर्डिंग मध्ये असं म्हणाले की तुमचे आजचे दिन नको आम्हाला, आमचे बुरे दिन आणि वक्टे दिन आम्हाला आणा, याच्यामध्ये आम्हाला सत्तर रुपये लिटरनं पेट्रोल मिळत होतं आणि तीनशे रुपयाचा गॅस मिळत होता, ते आमचे वक्टे दिनच आम्हाला एकदा परत आणून द्या, तुमचे आजचे दिन आम्हाला नको.
अशा पद्धतीचं सगळं सत्य होतं मित्रांनो. तो तो जो व्हिडिओ किंवा ते रेकॉर्डिंग जे आहेत त्या भाजप प्रदेश कार्यालयातल्याच आहेत, या मी पुराव्यानिशी तुम्हाला सिद्ध करून देऊ शकतो. त्याच्यामुळे त्या फेक रेकॉर्डिंग नाहीत. आपलं जे काम चालतं ते संपूर्ण शेतकऱ्यांना धरून चालतं, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी चालतं. म्हणून आपले शेतकरी जे काय शेतीमध्ये, शेती क्षेत्रामधील जे काय उद्योग धंदे व्यवसाय जे करत असतील त्यांना जर त्यांची काही जाहिरात करायची असेल तर आपण आपल्या थ्रू त्यांची जाहिरात करू शकतो. म्हणजे महाराष्ट्रभर त्यांचा प्रोडक्ट आपल्यामुळे पोहोचेल, त्यांना याचा फायदा होईल. असे जर कोणी शेतकरी असतील तर खाली पट्टीमध्ये मी सारखा आमचा नंबर दिसतोय, त्या नंबरवर तुम्ही आमच्या सहकार्याला संपर्क करा, ते तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतील. त्याप्रमाणे आपण तुमच्या प्रमोशन किंवा तुमचं जाहिरात त्या ठिकाणी करू शकू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेतीमाती संस्कृतीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.